आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. त्या बघा, हे आमच्या घरात पसारा आहे. सृष्टी आत्ताच आंघोळ करून आली. बघा, नऊ वाज साडेनऊ झालेले आहे. सृष्टी आता आंघोळ करून आली. त्यांना जा- मारुतीच्या मंदिरात जायचे. तिचे पप्पा बाहेर गेले. श्री आता आंघोळीला गेलेला आहे. तो अख्खी टाकी आमची खाली करून येतो, तेव्हा त्याची आंघोळ पूर्ण होते. हं? चला, आता आता पोरांसाठी उपीट बनवणार आहे. काय माहीत खातात का नाही ते. बनवलेलंच आहे मगाशी. मी सगळ्यांच्या आधी उठले होते सकाळी. उपीट बनवलं, आता खातात का नाही माहीत नाही. बारीक गॅसवर ठेवते. काय करायली? नाचायली. <laughs> सृष्टीला फक्त नाचायचं काम पाहिजे आमच्या, बाकी काय नाही. बस, ती फक्त नाचते, तिला फक्त नाचायला पाहिजे.
थोडासा शॅम्पू होता, मी शॅम्पू.
हा आंघोळीला गेलाय आमच्या श्री.
गाणे बोलत बसतो.
आता गाणी म्हणत बसली. बाप गेला रागाने वॉकला फिरायला. त्यांची शुगर बीपी वाढली ना. कधी दवाखान्यात जाणार काय माहिती. शुगर टेस्ट करून आणतात आणि घरात ठेवतात. कुठे ठेवली बरं त्यांनी? तर कुठेतरी ठेवली होती त्यांनी.
ए, बंद करे मम्मी, काय बनवली?
हम्म. हम्म. हे आमच्या पोराला आवडत नाहीये. हम्म? शोध ग कुठे शुगरचे रिपोर्ट.
पप्पाची.
हम्म. इथंच त्या दिवशी फ्रीजवर आणून फेकले होते, लपवले वाटतं नवऱ्याने.
माझ्या.
लपून ठेवले. दवाखान्यात जायचं नाही ना, दवाखान्यात गेले तर नाही भेटणार. गोळ्या खाल्ल्यावर मग ह्याचं नाही होत ना, त्याच्यामुळं काय करायचं, नशिबात आले ते भोग भोगावंच लागणार आहे. लोकांचे नवरे स्वतःच्या तब्येतीकडे बघतात, पण माझा नवरा फक्त दारूला बघतो आणि स्वतःचंच हे कमवतो स्वतः आणि पितो स्वतः आणि येऊन घरात झोपतो. बस, तेवढंच चाललेलं आहे आमच्या आयुष्यामध्ये. मागं काय टाकायचं नाही, काय नाही. जे आहे ते फक्त पिऊन उडवायचं, खायचं नाही, फक्त प्यायचं.
आणि कोण तर काय समजवायला येत नाही. बहिणी बाया कोण असेल सगळ्यांना आपापलं पडलेलं असतं. कोण कोणाचं नाही ह्या जगामध्ये. पण स्वतःचं स्वतःच करायला लागतं. पण माणूस जेव्हा बिछ बिछाण्यात पडतं ना तेव्हा माणसाला अक्कल येते की बायकोशिवाय आपल्याला कोणी नसतं म्हणून. चला बाय.